मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा व्यवहार हा सर्वस्वी त्यांच्या तत्वज्ञानाचा परिपाक होता. प्रत्येक व्यक्तीच्या ठिकाणी असणाऱ्या आत्म्याच्या प्रगटीकरणास मार्ग दाखवून त्या व्यक्तीची अध्यात्मनिष्ठा विकसित करणं हा खरा परोपकार होय. आणि हे करणं सोपं जाण्यासाठी श्री महाराजांनी आधी स्वतः त्याग केला आणि नंतर लोकांना सांगण्यास सुरुवात केली. श्री महाराज म्हणजे मूर्तिमंत त्यागच होते. काम, कांचन व कीर्ती या तीन शक्ती जगातील मोठमोठ्या पुरुषांना वश करून टाकतात. पण महाराजांच्या ठिकाणी या तिन्ही गोष्टीबद्दल पूर्ण निर्वासनता होती. या जगातली सगळी संपत्ती आणि कीर्ती पायाशी चालून येत असताना तुच्छतेनं त्यांची उपेक्षा करणारं जीवन कसं असतं याचं प्रत्यक्ष उदाहरण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी दाखवून दिलं.
हे जरी खरं तरी त्यांनी स्वतःच्या त्यागाचं बंड कधी माजविलं नाही. पण त्यागात मोठं सामर्थ्य असतं आणि त्यांच्या या त्यागाच्या बळावरच एवढं मोठं कार्य त्यांच्या हातून झालं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना प्रवासाची भारी आवड होती. त्यांनी वयाच्या बाराव्या वर्षापासून ते वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत अगदी तुमच्या आमच्या कल्पनेतही मावणार नाही एवढा प्रवास केला. या प्रवासामध्ये त्यांनी त्यावेळचं समाजजीवन उत्तम रीतीनं अवलोकन केलं. महाराजांची दृष्टी फार मूलगामी, व्यापक आणि सूक्ष्म होती आणि त्यावरून लोकांची अवस्था काय आहे हे त्यांच्या लक्षात यायला फारसा वेळ लागला नाही. समाजातले सुबुद्ध, श्रीमंत, सत्ताधारी, पुढारी, ज्यांच्या आयुष्यात कशाचीच काही कमी नाहीये असे लोक सुद्धा जिथं अत्यंत स्वार्थी आणि विषयलोलूप झालेले होते त्या ठिकाणी अज्ञानी, अडाणी, निरक्षर, गरीब, ज्यांना राहायला घर नाही, ज्यांची दोन वेळच्या अन्नाची भ्रांत आहे, ज्यांना अंगावर कपडा नाही, अशी सामान्य जनता कशी असेल याची केवळ कल्पनाच केलेली बरी. म्हणून श्री महाराज मध्यम आणि गरीब स्थितीतल्या प्रपंच लोकांना महाराजांनी हाताशी धरलं. स्वतः निराळ्या प्रवृत्तीचे महाराज होते तरी सुद्धा ते प्रपंच लोकात पूर्णपणे मिसळले. महाराजांची प्रवृत्ती पूर्ण परमार्थाची, पण महाराज या प्रपंच लोकात मिसळले. या प्रपंच लोकांच्या जीवनाकडे त्यांनी बारकाईनं पाहिलं आणि या प्रपंच लोकांच्या मध्ये राहूनच या प्रपंच लोकांना त्यांनी परमार्थामध्ये पुढे ढकललं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज मूर्तिमंत करुणाबुद्धी होते. अनेक वर्ष सांगून आणि त्यांचे कष्ट सोसून देखील प्रापंचिक लोक पुन्हा मूळ पदावर येतात असा अनुभव महाराजांना वारंवार आला तरी त्यांनी आपलं काम काही सोडलं नाही किंवा प्रापंचिकांवर ते कधी रागवले नाहीत. नुसता पैसा खर्च करून जीवाचा उद्धार होत नसतो हे पूर्णपणे जाणून श्री महाराजांनी आपलं शरीर, मन, बुद्धी, वाणी, घरदार, शेतीबाडी, नव्हे नव्हे आपल्या जवळ असणाऱ्या सर्व आध्यात्मिक शक्ती प्रापंचिकांना सुधारण्याच्या कामाला लावल्या. अत्यंत चिकाटीनं, संथपणे, गाजावाजा न करता असं पुष्कळ वर्ष महाराजांनी काम केलं. त्यानंतर त्यांच्या कार्याचा परिणाम मात्र आपोआप दिसायला लागला. कितीतरी सामान्य प्रापंचिक स्त्रिया आणि पुरुष त्यांच्या ठिकाणी तपस्वी लोकांना खाली पाहायला लावील अशा प्रकारची भगवंताची निष्ठा उत्पन्न होऊ शकते याची उदाहरणं लोकांना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांमुळे पाहायला सापडली.
एकच मनुष्य पूर्णत्वाला जाण्यापेक्षा पुष्कळ माणसं थोडी तरी पुढे जाणं हे चांगलं असं श्री महाराज म्हणायचे. ही दृष्टी महाराजांना असल्यामुळं त्यांनी कधी कोणाचा अव्हेर केला नाही. समाजातील ओंगळ, उपेक्षित, निषेधाला योग्य आणि अत्यंत स्वार्थी लोकांशी त्यांचा संबंध आला तरी महाराजांनी त्यांच्याबद्दल कधी तुच्छता दर्शविली नाही किंवा त्यांचा कधी तिरस्कार केला नाही आणि त्यांच्या भविष्याबद्दलही महाराज कधी निराश झाले नाही. कसाही मनुष्य येवो, त्याला सुधारण्याचा मार्ग महाराजांच्या जवळ असायचा. अमक्याला सुधारायला काय करावं हा प्रश्नच महाराजांना कधी आला नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे मानव जातीवर इतके अगाध प्रेम होते की लोकांच्या झुंडीच्या झुंडी त्यांचं दर्शन घ्यायला आणि त्यांच्या उपदेशामृताचं श्रवण करायला सारख्या येत. आणि महाराजही दिवसातून अठरा अठरा तास, वीस वीस तास येणाऱ्या प्रत्येक माणसाशी संभाषण करून त्याला समाधान द्यायचे आणि हा प्रकार वर्षानुवर्ष चालूच होता. त्यातूनच श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं शिष्यमंडळ निर्माण झालं आणि या शिष्यमंडळाला महाराजांनी आपल्या स्वतःच्या वागणुकीतून परमार्थ शिकविला. प्रपंच किती वाईट असला तरी प्रपंचाचा त्याग कधी महाराजांनी केला नाही. महाराज म्हणायचे की प्रपंच ही परमार्थाची प्रयोगशाळा आहे आणि या प्रपंचाच्या प्रयोगशाळेतच महाराजांनी या सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोकांवर ते आपल्या शिष्यमंडळांवर ते परमार्थाचे प्रयोग केले. नव्हे नव्हे या मध्यमवर्गीय लोकांना आपल्या शिष्यमंडळाला आपल्या परमार्थाच्या प्रयोगात सहभागी सुद्धा करून घेतलं. महाराज हे असे आध्यात्मिक शास्त्रज्ञ होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं शिष्यमंडळ गेल्या दोन भागापासून आपण बघतो आहोत. याच्यामध्ये आपण महाराजांचे प्रथम शिष्य श्री आनंद सागर महाराज आणि श्री ब्रह्मानंद महाराज यांच्याविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे शिष्य पंढरपूरमध्ये राहणारे आप्पासाहेब भडगावकर यांची माहिती जाणून घेऊ. आप्पासाहेब राहणारे पंढरपूरचे. श्री महाराजांचा आणि भडगावकर कुटुंबाचा फार जुना ऋणानुबंध. श्री महाराज पंढरपूरला आप्पासाहेबांच्या घरीच उतरायचे. आप्पासाहेब स्वभावानं कडक होते खरे, पण कोठेही गोंधळातून व्यवस्था निर्माण करण्याचं चातुर्य आणि वाह्यात माणसांना वळणावर आणण्याचं सामर्थ्य हे गुण त्यांच्यापाशी असायचे. श्री महाराज त्यांना अगदी बरोबरीच्या नात्यानं वागवायचे आणि जी काही महत्वाची कामं असतील ती आप्पासाहेबांच्या अंगावर अगदी निर्धास्तपणानं टाकायचे.
श्री महाराजांनी देह ठेवल्यावर आप्पासाहेब लगोलग पंढरपूरहून गोंदवल्याला आले आणि पुढची सगळी व्यवस्था, सगळ्या गोष्टी त्यांनी स्वतःच्या नजरेखाली करून घेतल्या. दासबोधांवर ते आप्पासाहेबांचा चांगला अभ्यास होता. ते दासबोधाचं मर्म मोठ्या खुबीनं स्पष्ट करून सांगायचे. त्यांचं भजन सुद्धा फार गोड आणि फार रसाळ असं असायचं. एकदा एकादशीला थोरल्या रामासमोर आप्पासाहेब भडगावकरांचं भजन झालं. ते भजन फार रंगलं, इतकं रंगलं इतकं रंगलं की श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि स्वतःच्या अंगावरचा फरगोल काढून त्यांनी आप्पासाहेबाच्या अंगावर घातला. असं जरी असलं तरी एवढे बहुगुणी साधक वृत्तीचे आप्पासाहेब परमार्थात काहीसे मागे पडले होते. आपल्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या जवळ येऊन श्री ब्रह्मानंद महाराज पुढे निघून गेले याबद्दल आप्पासाहेबांच्या मनात वैषम्य होतं. ब्रह्मानंदांबरोबर त्यांना बरोबरी साधायची होती, किंबहुना ब्रह्मानंदांच्याही पुढे त्यांना जायचं होतं. ब्रह्मानंदांचा काहीसा मत्सर, काहीसा हेवा आप्पासाहेब करायचे. त्यांनी एकदा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना स्पष्टच विचारलं, महाराज, आपण मला परमार्थाच्या तीन अवस्थांच्या पलीकडे का नेत नाहीत? त्यावर झटदिशी श्री महाराज म्हणाले, तुमचा पैशाचा वस्तूचा लोभ अजून सुटत नाही म्हणून तुम्ही परमार्थात मागे आहात. श्री ब्रह्मचैतन्य महाराज हुबळीला गेले त्यावेळेला आप्पासाहेब त्यांच्या बरोबर होते. रोज रेशमी कफन्या, शालजोड्या, फरगोल, माळा, मिठाई वगैरे पुष्कळ वस्तू श्री महाराजांच्या पुढे यायच्या. महाराज गोरगरिबांना बोलवायचे आणि आपल्या आलेल्या सगळ्या वस्तू वाटून टाकायचे. आणि हे काम महाराजांनी आप्पासाहेबांवर सोपविलं होतं. पण एकदा गंमत घडली. एक फार सुंदर जरीची रेशमी कफनी कोणीतरी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना अर्पण केली आणि ही कफनी महाराजांच्या अंगावर फार शोभून दिसेल म्हणून आप्पासाहेबांनी काय केलं, ती कफनी घडी घालून एका उशीमध्ये लपवून ठेवली. हुबळीहून निघताना तरी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना विचारलंच, आप्पासाहेब इथं आलेलं सगळं वाटून टाकलं ना? त्यावर नुसतं मानेनं होय असं त्यांनी दर्शविलं. पंढरपूरला येईपर्यंत आणखीन अशा बऱ्याच वस्तू महाराजांना जमल्या. महाराजांनी सगळ्या गरिबांना वाटून टाकल्या. ज्या गावात जे जमलं ते सगळं तिथेच वाटून टाकायचं हा महाराजांचा नियम होता.
शेवटी एक अग्निहोत्री नावाचा मनुष्य महाराजांच्या दर्शनाला योगायोगानं आला आणि त्याला द्यायला महाराजांच्या जवळ काही उरलं नाही. तेव्हा आप्पासाहेब म्हणाले, महाराज मी शेजारच्या दुकानात जातो आणि एक शालजोडी घेऊन येतो. त्यावर श्री महाराज हसले आणि म्हणाले, आप्पा आणण्याची जरुरी नाही, ते उशीत काय लपून ठेवलंय त्या उशीत काही आहे का पहा आणि ते या अग्निहोत्री शास्त्रीबुवांना देऊन टाका. आप्पासाहेबांनी मुकाट्यानी ती सुंदर कफनी जपून ठेवलेली महाराजांनी अंगावर ते घालावी म्हणून ती कफनी उशीतून काढून आणली. श्री महाराजांच्या पायावर डोकं ठेवून त्यांच्या हातात दिली. अग्निहोत्र्यांच्या अंगावर ते ती महाराजांनी घातली आणि महाराज म्हणाले, आप्पा ही कफनी यांना कशी शोभून दिसते की नाही? श्री ब्रह्मानंद व आप्पासाहेब या दोघांनी आज आपण जे गोंदवलं बघतो ना, त्या गोंदवल्याच्या पुढच्या व्यवस्थेला प्रत्यक्ष रूप दिलं. पण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी या परमार्थाचे प्रयोग प्रपंचातल्या प्रयोगशाळेवर ते आप्पासाहेबांसारख्या शिष्यावर ते करून त्यांचा आणखीन त्या ठिकाणी अध्यात्म मार्गातला अधिकार वाढविला. त्यांच्या स्वार्थबुद्धीचा कधी तिरस्कार केला नाही किंवा कधी ते त्यांच्यावर ते रागवले नाही. अगदी हसत खेळत त्यांच्यातला जो स्वार्थीपणाचा एक दुर्गुण होता तो दुर्गुण महाराजांनी चालता चालता नाहीसा केला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे असे बरेच शिष्य झालेले आहेत. या महाराजांच्या शिष्यांविषयीची माहिती, महाराजांच्या व्यक्तिमत्वातल्या विविध सद्गुणांची माहिती आपल्याला श्री ब्रह्मचैतन्य महाराज चरित्रामध्ये अशीच क्रमशः अभ्यासायची आहे. इथून पुढच्या येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला मिळण्याकरता तुम्ही एक काम करा, तुम्ही आपलं gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणारे भाग तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळेल. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या सहवासात आल्यापासून तुम्हाला महाराजांचे काही अनुभव आलेत का? महाराजांचे आलेले अनुभव तुम्ही आम्हाला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या नाव गावासहित लिहून कळवा किंवा आमचा जो एक मोबाईल क्रमांक इथे दिलेला आहे त्या मोबाईल क्रमांकावर ते सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपद्वारे तुमचे अनुभव आम्हाला लिहून पाठवू शकता. श्री महाराजांनी आपल्या प्रत्येक शिष्याला, साधकाला, नामधारकाला अध्यात्म मार्गावर ते पुढे नेण्याकरता अनेक स्वरूपात दाखले दिलेत, अनेक स्वरूपात दृष्टांत दिलेत आणि माणसाची अध्यात्मातली पत वाढविली आहे. असे काही उत्तम अनुभव जर आमच्यापर्यंत आपण पोहोचविले तर ते अनुभव सुद्धा आपण महाराजांच्या चरित्रामध्ये समाविष्ट करू. म्हणून तुम्ही नक्की आमच्यापर्यंत महाराजांचे अनुभव जरूर पोहोचवा.
महाराजांच्या चरित्राचा आजचा भाग इथे महाराजांच्या पायावरती वाहू. उद्या पुन्हा नवीन भागासहित नवीन कथाप्रसंगासहित महाराजांच्या चरित्राचं चिंतन करण्याकरता एकत्र जमूयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.